मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत mahadbt पोर्टल अंतर्गत कापूस वेचणी बॅग यावरती शंभर टक्के अनुदान आहे, तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा. तर या ठिकाणी मी माझं अकाउंट लॉग इन करतो आहे. मित्रांनो, या ठिकाणी वापरकर्ता I D म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड हे वापरून मी लॉग इन करतो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की जर शेतकऱ्यांना ओ टी पी वापरून किंवा आधार क्रमांक वापरून जर अकाउंट लॉग इन करायचं असेल तर बऱ्याच समस्या येतात. ओ टी पी येत नाही किंवा ओ टी पी आल्यावर ऑथेंटिकेशन फेल दाखवतं. त्यामुळे आपण त्यांचा युजर नेम म्हणजे वापरकर्ता I D आणि पासवर्ड जनरेट कसा करायचा हे सांगितलेलं होतं. तर तो व्हिडिओ आपण बघितला नसेल तर नक्की बघावा आणि वापरकर्ता I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करावं. अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. यामध्ये आपल्याला अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यानंतर आपल्याला जायचं आहे बियाणे, औषधे व खते या ऑप्शनवरती. या ठिकाणी बाबी निवडा हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी तुमचा तालुका असेल, गावाचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी गट क्रमांक येईल शेतीचा आणि मुख्य घटक जो आहे तो अनुदानावर बियाणे, औषध व खतांचे वाटप. तर या ठिकाणी बाबी निवडा, साठवणूक सुविधा हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पीक निवडा कापूस, त्यानंतर अनुदान हवे असलेली बाब कापूस साठवण बॅग आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला निवड करा. तर या ठिकाणी आपल्याला हेक्टरमध्ये एरिया निवडायचा आहे, तर एक हेक्टर जास्तीत जास्त मर्यादा आहे आणि कापूस साठवण बॅगेची मात्रा जी आहे ती आठ या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो जतन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक पॉपअप मेसेज येईल. तर तुम्हाला आणखी घटक ॲड करायचे असेल तर तुम्ही येस करा, अदरवाईज नो या ऑप्शनवरती क्लिक करा आणि नंतर तुम्हाला अर्ज सादर करा या पेजवर जायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि बघा या ठिकाणी परत तुम्हाला सांगितलेलं आहे की अर्ज सादर करा या बटनवरती क्लिक करा. ओके, आता पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही अप्लाय केलेल्या अर्जाच्या संख्या तुम्हाला या ठिकाणी दिसतील आणि तुम्हाला आता या ठिकाणी प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. तर आधी जो मी प्राधान्य क्रमांक निवडला होता हा जो आहे मनुष्य चलित अवजारे, तर हे बॅटरी ऑपरेटेड पॉवर पंप आहे. त्यानंतर दोन नंबरवर मी निवडत आहे साठवणूक सुविधा.
तीन नंबरला मी निवडत आहे ट्रॅक्टर आणि चार नंबरला पॉवर टिलर. तर मित्रांनो, असं जेव्हा जेव्हा तुम्ही नवीन घटकासाठी अर्ज सादर करता तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळा प्राधान्य क्रमांक देणं बंधनकारक आहे. तर या ठिकाणी आता आपण चेकबॉक्स जो आहे तो क्लिक करायचा आहे. तुम्हाला हवे असलेला प्राधान्य क्रमांक तुम्ही देऊ शकता. यानंतर अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि बघा मित्रांनो, आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असं तुम्हाला एक स्क्रीनवरती मेसेज दिसेल आणि तसंच तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सुद्धा एक एस एम एस येईल ज्यामध्ये आपण सादर केलेल्या अर्जाबद्दल माहिती असेल. तर तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कापूस वेचणी बॅग या घटकासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. आता मित्रांनो, आपण माहिती घेणार आहोत नेमकी कापूस वेचणी बॅग म्हणजे काय आणि ती कशी विकसित केल्या गेली. तर मित्रांनो, कापूस वेचणी बॅग या घटकासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, ही डेट लक्षात ठेवायची आहे आणि शेवटच्या तारखेची वाट न बघता लवकरात लवकर आपल्याला आपलं अप्लिकेशन mahadbt पोर्टलवरून सादर करायचं आहे. मित्रांनो, कापूस वेचणी बॅग जी आहे ती का आणि कशी डेव्हलप केली गेली तर आपण बघा स्क्रीनवरती बघू शकता. कापूस वेचणीतील महिलांचे श्रम कमी व्हावे याकरता केंद्रीय कापूस संशोधन संस्थेने कापूस वेचणी बॅग विकसित केली आहे. सात किलो रुई इतकी क्षमता या बॅगची असून स्वच्छ कापूस उत्पादनाला देखील यामुळे हातभार लागेल. तर आपण शेतकरी लोक आहोत, आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा कापूस वेचणीची वेळ असते तर ते खूप कठीण काम आहे आणि या कामात महिलांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. हीच बाब लक्षात घेऊन आपलं जे कापूस संशोधन संस्था आहे नागपूरची, तर त्यांनी काय केलं की ही एक विशेष बॅग जी आहे ती विकसित केलं. यामध्ये सात किलोपर्यंत कापूस साठवण क्षमता आहे. जसं आपण आपल्या आधी जसं कापडाच्या आपण खांदाड्या वगैरे करत होतो तशा प्रकारचं असणार आहे ही बॅग असणार आहे, म्हणजे त्याला बेल्ट असतील आणि ते बॅग पाठीवर अटकवायची आहे. तर अशा प्रकारची ही कापूस वेचणी बॅग आहे मित्रांनो. तर या बॅगवरती आपल्या कृषी विभागाकडून जवळपास शंभर टक्के सबसिडी मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या घटकासाठी ऑनलाईन सादर करा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.